भाजप पक्ष लाचार होतो आणि लाचारीमध्ये असे काहीतरी प्रयोग करतात. भाजपाच्या बटेंगे तो कटेंगे मुद्द्यावरून काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांची टीका. भाजप पक्ष लाचार होतो आणि लाचारीमध्ये असे काहीतरी प्रयोग करतात, अशा शब्दात भाजपाच्या बटेंगे तो कटेंगे या मुद्द्यावरून काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी टीका केली आहे. तसेच भाजपाने जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे असले उद्योग बंद करावेत आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील जनतेला याला थारा देणार नाही, अशी टीका देखील विश्वजीत कदम यांनी भाजपावर केली आहे. SANGLI च्या कवलापूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते.
मला वाटतं केंद्रातल्या भाजपच्या नेतृत्वाला महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांवर आणि त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांवर आता विश्वासच राहिला नाही आणि म्हणून आता ही निवडणूक केंद्र सरकारने आणि केंद्र भाजप पक्षाने हातात घेतलेली असं दिसतंय. आणि तसंही गेले दोन वर्ष आम्ही बघतोय महायुतीमध्ये शिवसेना काय, भाजप काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा काय, सगळं चालवतं तर दिल्ली. ही नुसती नावाला बसली आहेत महा महाराष्ट्रामध्ये चालवते सगळं दिल्ली. आणि म्हणून दिल्लीमध्ये दुर्दैव हे की महायुती सरकार महाराष्ट्राला, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला झुकवण्याचं पाप करत आहे. आपला हा महाराष्ट्र कधी कुणासमोर झुकला नाही आणि महाविकास आघाडीचे आम्ही लोक, काँग्रेस पक्षाचे आम्ही लोक कधी झुकून देणार नाही.
जो आहे तो प्रचाराचा मूड बदलला आहे. बटेंगे तो कटेंगे असा नारा घेऊन आता महाराष्ट्रात त्यांनी नवा.
आणि जेव्हा भाजप पक्ष हा लाचार होतो तेव्हा लाचारीमध्ये हे असले काहीतरी प्रयोग ते करतात आणि जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये, जाती धर्मामध्ये विष पेरण्याचं पाप ही मंडळी करतात. ह्याची आवश्यकता नाही आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा विचाराचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातली जनता अशा विचारधारेला थारा देत नाही, देणार नाही. आणि हे निवडणुकीचे गिमिक्स हे भाजपनी बंद करावे. हे बटेंगे का कटेंगा जे काय असलं बडबड करतात ही त्यांना शोभणारी नाही. महाराष्ट्राच्या जनतेला ही मान ही पटत नाही. आणि म्हणून एवढं नक्की सांगतो की महाराष्ट्रामध्ये विकासाचे मुद्दे, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटणारे मुद्दे, या ठिकाणी जे काही उत्तम प्रशासन आणि प्रशासनातनं लोककल्याणाची कामं, आज जे काही त्यांनी लाडकी बहिणाची योजना काढली, ही केव्हा काढली? लोकसभेच्या नंतर. मग तुम्ही दोन अडीच वर्ष सत्तेवर आहात आणि या ठिकाणी आज एकीकडे महिलांवर भाजपच्या आणि महायुतीच्या कारकिर्दीमध्ये अत्याचार होत आहेत आणि दुसरीकडे तुम्ही महिलांना पंधराशे रुपये देऊन आमिष दाखवण्याचा प्रयत्न करताय. महिलांना या ठिकाणी आज लाडक्या बहिणीपेक्षा या ठिकाणी सक्षम बहीण आणि ताकदीची बहीण हे करणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीच्या राहुलजी गांधींच्या नेत्यांनी, पवारसाहेब, उद्धव साहेबांनी जाहीर केलेलं आहे की आम्हीही तीन हजार रुपये देऊन आणि बहिणांना सक्षम करू, हा त्याचा दृष्टिकोन आहे. म्हणून मला लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट होईल असं मला वाटत नाही. म भगिनींना आणि महिलांनाही जाणीव आहे की महाराष्ट्रात सुज्ञ मत ह्या ठिकाणी चांगलं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.